एक वर्ष आमच्या कंपनीची गॅरंटी आहे की ब्लेडची धार जरी गेली की तुम्हाला पीस टू पीस चेंज करून दिला जाईल. मोटर जळली, piece to piece change. Plus ह्या मशीनला जी पत्रा वापरला आहे, पत्रा वगैरे पूर्ण गॅल्वनमध्ये असल्यामुळे मशीन ही सडणार सुद्धा नाही. मशीन सडली तरी पीस टू पीस चेंज करून दिले जाईल. फूट तूट, फुटली मोडली काय झाले, पीस टू पीस चेंज करून दिला जाईल. आज कंपनीमध्ये आपण आलेलो आहे, तुम्हाला कशी मॅन्युफॅक्चरिंग होती मशीन ह्याच्याबद्दल बी तुम्हाला आम्ही आतला व्ह्यू दावणार आहे. नमस्ते, माझं नाव आहे रियाज नजरुद्दीन शिकलगार, भाळवणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. ही जी कंपनी आहे ही भाळवणीमध्ये आहे. सुप्रसिद्ध पैलवान चंद्रहार दादा पाटील त्यांचं जे गाव आहे भाळवणी, सांगली जिल्ह्यामध्ये, त्या गावामध्ये ही एक युनिट चालतो आमचा नजराना प्रोडक्शन भाळवणी म्हणून. ह्याच्यामध्ये आम्ही 4 मॉडेलमध्ये मशीन आहे. ते उपसरपंच नाव आहे, सरपंच नाव आहे, आमदार नाव आहे, खासदार नाव आहे. ह्याच्यामध्ये आता तुम्हाला एक डेमो दावतो सरपंच मॉडेलवर, जी चालू करून दावतो की तिची क्वालिटी काय आहे आणि काम कसे करते, चारा कटिंग वगैरे कसं होतो, ह्याबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती देतो. चालू करा. हा ही स्विचवर मशीन स्टॉप केली जाते आणि हा या स्विचवर मशीनचे वैरण माघारी घेतली जाते, वैरण माघारी पण येते. प्लस पॉईंट याच्यामध्ये असा आहे की मशीनची जी बॉडी आहे, ही बॉडी जी आहे ही मेन त्याचा हृदय आहे. ही हृदय पूर्ण स्टीलमध्ये आहे. फुटायचं मोडायचं काही विषय येणार नाही. ह्याला जी पुढं व्हील बसवलेलं आहे, ही व्हील, हा जी व्हील आहे जिथं वैरण आपली कटिंग झाली, ही पूर्ण स्टीलची आहे, स्टीलमध्ये आहे. फुटणार नाही, मोडणार नाही, काय नाही. मशीनची कुठलाही पार्ट फुटला मोडला पीस टू पीस चेंज करून मिळणार. 3 HP मोटरचा वापर केलेला आहे. ह्याला जी ब्लेड आहे ती ब्लेड हाय कार्बनमध्ये आहे. ते ह्या मशीनला जी ब्लेड वापरला जातो हा ब्लेड आहे, हा ब्लेड हाय कार्बनमध्ये बनवलेला आहे. ह्याचा हार्डिंग वाढवलेला आहे. मार्केटपेक्षा ह्याची किंमत थोडी जास्त असते, पण टिकायला एक वर्षपर्यंत गॅरंटी धार जाणार नाही. ह्याचा डेमो म्हणून तुम्हाला एक आवाज ऐकवतो. म्हणजे खणांगतंय, जशी मंदिरमध्ये घंटी खणांगती तसंच ही खणांगते. ती जी मटेरियल हार्डमध्ये केलेला असतो तसाच मटेरियल ही हार्डमध्ये केलेला आहे. त्यामुळे एक वर्ष आमच्या कंपनीची गॅरंटी आहे की ब्लेडची धार जरी गेली की तुम्हाला पीस टू पीस चेंज करून दिला जाईल. मोटर जळली, piece to piece change. Plus ह्या मशीनला जी पत्रा वापरला आहे, पत्रा वगैरे पूर्ण गॅल्वनमध्ये असल्यामुळे मशीन ही सडणार सुद्धा नाही. मशीन सडली तरी पीस टू पीस चेंज करून दिले जाईल. फूट तूट, फुटली मोडली काय झालं, पीस टू पीस चेंज करून दिला जाईल. सरपंच मॉडेल जे आहे ह्याची जी प्राइस आहे ही 29,500 किंमत आहे. 3 रोलर, आत येणारे रोलर जी चारा वडणारे रोलर आहे त्याला 3 आहे, ती 3 HP motor येते आणि पूर्ण मशीन ह्या समोर तुम्हाला दिसते ह्या अशी हाय या हिशोबामध्ये येते मशीन. ह्याची किंमत आहे 29,500. ही 15 ते 20 जनावरांसाठी मशीन चालते. जर कमी जनावर असेल तर आम्ही त्यांना उपसरपंच मॉडेल देतो. आता उपसरपंच तुम्हाला जरा डेमो करून चालू करून दावतो. ह्या मशीनला जे दोन्ही पानावर आपण 1 इंची साईजमध्ये कुट्टा करतो आणि अर्धा इंची साईज दोन्ही साईजमध्ये ह्याला कटिंग करते. 1 इंची साईज म्हटल्यावर याच्यामध्ये पाला येऊन दे काय पण येऊन दे, पाला सुद्धा तुमचा क्लिअरच कटिंग होतो. तिथून कागद जरी आला तरी कटिंग होणार आहे. 1 इंची साईजमध्ये कटिंग होती, जनावरच्या रवतीला मग वैरण माघारी येते. ह्याच्यामध्ये 2 रोलर आहे, चारा वाढणारे रोलर 2 आहे, ती रिव्हर्स फॉरवर्डचा स्विच आहे आणि ह्याची पण बॉडी पूर्ण स्टीलमध्ये आहे. ह्याची बॉडी पूर्ण स्टीलमध्ये आहे, ही पूर्ण लोखंडी पार्ट आहे ती. फुटायचं मोडायचं काही विषय येणार नाही. मशीन फुटली पीस टू पीस चेंज. ह्या या बटनावर ह्याला वैरण रिव्हर्स पण करता येते, फॉरवर्ड बी करता येते, माघारी वैरण येते. रोलर म्हणल्यावर ह्याच्यामध्ये 2 रोलर आहे ती. ही उपसरपंच मॉडेल आहे, याच्यामध्ये 2 रोलर आहेत, चारा वाढणार रोलर 2 आहे ती, 1 आणि 2, आणि त्याच्यामध्ये 3 रोलर आहे ती. सरपंच रोलर येणार, उपसरपंचला 2 रोलर 3 HP मोटरमध्ये. ह्याची किंमत आहे 27,500, त्याच्यापेक्षा 2,000 रुपये कमी येते ह्या मॉडेलमध्ये किंमत.
ही किती गायींसाठी चालते?
ही जी मशीन आहे ही 10 जनावरांसाठी आपण मशीन देतो. आता 10च्या आत जनावर असेल, रेट कमी करायसाठी आपण एक पत्रा मॉडेल पण तयार केलेला आहे, म्हणजे थोडंसं हलकं केलेलं आहे. मशीनची पूर्ण तशी चालणार, बाकीचं चालणं वगैरे सगळं तसंच, फक्त त्याचा हृदय चेंज करून त्याला जरा हलकं केलेलं आहे रेट कमी करण्यासाठी, ज्याची किंमत केलेली आहे 24,500 3 रोलरमध्ये, आणि 2 रोलरमध्ये घेतला की 23,500 केलेलं आहे. थांबा जरा, चालू करू, करा स्टार्ट. स्टॉप करा. ह्या पण मशीनला आपण रिव्हर्सचा स्विच दिलेला आहे. हाही वैरण माघारी वैरण आहे.
आता जी मी तुम्हाला सांगितलं रेट कमी करण्यासाठी आपण ही जी बॉडी आहे ह्याला आपण हातोड्यानं मारून जाऊ शकत नाहीये, ह्याच्यात थोडंसं आपण हलके केलेलं आहे, त्याच्यामुळं रेट मशीनचं कमी होतो. 3 HP motor आहे, गॅल्वनचा पत्रा आहे, हाय कार्बनची ब्लेड आहे, ती लोखंडी चाक आहे, बाकी सगळी फॅसिलिटी ती, फक्त हृदय चेंज केला 2-3 हजार रुपये रेट कमी केला. ही कमीत कमी रेटमध्ये आपल्यापाशी 23,000 पासून सुरुवात होते मशीनची. अजून त्याच्यापेक्षा कमी रेट करायचं म्हटलं की मग क्वालिटी ठेवता येणार नाही, आपल्याला बोलता येणार नाही की मशीन लय भारी चालेल म्हणून. क्वालिटी ही योग्य आहे, ह्याच्यापासून सुरुवात होते आपली. आता तुम्हाला फॅक्टरीमध्ये आपण कशी मशीन तयार होती ह्याच्याबद्दल तुम्हाला मी सांगतो. मशीनला जे आपण पत्रा वगैरे वापरतो, पूर्ण पत्रा ही गॅल्वनमध्ये असतो आपला. गॅल्वनमध्ये सुद्धा आपण काय केलेलं आहे, ISI मार्कचा शिक्का असल्याशिवाय आपण पत्रा वापरत नाहीये. आपण शेतकऱ्याला अजिबात फसवायचा प्रयत्न करत नाहीये. आता ह्याच्यावर ऍक्च्युली कलर येतो, ह्याच्यामध्ये शिक्का आहे नाही आहे त्याचा काही संबंध नसतो या, पण आपण ISI ब्रँडचाच पत्रा वापरतो. जे इथं बेंडिंग वगैरे करायला लागली ती प्रत्येक ह्याच्यावर JSW ISI मार्कमधला पत्रा. जर आपण आज घराचा पत्रा जरी घ्यायला गेलो तर 100 रुपये किलोनं पत्रा असतो. ज्यावेळी त्यांना आपण सांगतो की घराचा पत्रा आपल्याला ISI JSW मध्ये पाहिजे तर 130 रुपये किलो असतो, 30 रुपये किलो मागे एक्स्ट्रा जातं. पण आपण ती 30 रुपयाचा विचार न करता स्टँडर्ड होईल तेवढा मटेरियल आपण शेतकऱ्याला पुरवठा करतो. थांबव. ह्याला जी पत्रा वापरला जातो तो पण पत्रा बघा मागच्याही आपण याला कट मारून ह्याचा हार्डिंग वाढवतो. कट केल्यानंतर ही हार्डिंग वाढतोय आणि पूर्ण ओरिजिनल गॅल्वन असल्यामुळे मशीन साडणार नाही आपली. ही कच्चा मटेरियल जे आहे की नाही, ही आपण मशीनवर कटिंग करतो, शेअरिंग केलं जातो याला. थांबवा जरा, जरा जरा थांबवा, का बी काटू नको मला.
हे जे वेल्डिंग होत आहे, हे CO2 मध्ये वेल्डिंग होतं आपलं. जसं JCBला जी वेल्डिंग असतो, इथं मागं कॉपरची तार फिरत असते बघा. ही आपण जी वेल्डिंग करतो, जे आर्क वेल्डिंग असते, रॉड वगैरे न करतं, तसं वेल्डिंग नाहीये. हा वेल्डिंग वेगळा वेल्डिंग आहे, ज्याच्यामुळे जी JCBला वेल्डिंग केला जातो, JCB तुटत नाही, मोडत नाही, तसला वेल्डिंग ह्याला आपण मशीनला मारतो. आपल्या मशीनचं जी मशिनिंग काम आहे, शाफ्ट वगैरे जे आहे, ते शाफ्ट वगैरे सगळं आपल्या वर्कशॉपमध्ये तयार होत असते. हे मिस्त्री आहे वर्कशॉपमध्ये. शाफ्टिंग काम आपण बाहेरनं कुठं करत नाही, इथंच शाफ्टिंग काम बी होतो. पट्टी बेंडिंग होते याच्यामध्ये. प्रत्येक छोटं छोटं काम जरी आहे ती सुद्धा आम्ही आमच्याच फॅक्टरीमध्ये तयार करतो. हे पूर्ण पट्टी बेंडिंग तयार केली जाते, पट्टी बेंडिंग होते याच्यामध्ये. त्यानंतर तिथं अँगल कटिंग होतो. ही टच इथं झालं की कटिंग चालू होते तिथं. मारो मारो पटापट पटापट. अँगल कटिंगचं मशीन आहे. ही व्हील तयार होतो, लोखंडी व्हील आहे, पूर्ण MS मध्ये आहे. ह्याला कितीही जोरात मशीन पडली, तुटली, कितीही लोखंड गेलं, सब्बल गेली, कोयता गेला, खुरपा गेला, मशीन तुटणार नाही, कारण तसा व्हील पण आहे. हा व्हील आहे जे पुढं वैरण कटिंग करतो ती लोखंडमध्ये येतो व्हील. त्यानंतर पुढचं तुम्हाला पावडर कोटिंग कसं होतो ती धावतो. हे आपण त्याच्यावर नावं वगैरे प्रिंटिंग करतो. ही पावडर कोटिंगमध्ये कलर आहे, कलर कुठं खराब होणार नाहीये. प्रिंटिंग करतोय, म्हणजे शिक्का मारला जातो, परमनंट नाव नजराना प्रोडक्शन बाळवणी, मोबाईल नंबर सुद्धा ह्याच्यावर असतो आपलं. चला पुढे जाऊया. आता कच्चा माल आपला पावडर कोटिंग झाल्यानंतर आपण इथं फिटिंगला घेतो. एका शॉपमध्ये आपलं सगळं काम होत असते. मशीनचं पूर्ण पार्ट आपण फ्री केल्याशिवाय मशीन पुढे पाठवत नाहीये. त्याला बघा, त्या मशीनला आपण जोडलेलं आहे. आता हे फ्री करायचं चालू आहे. हे पूर्ण मशीन जोपर्यंत बोटानं फिरत नाही, अशी बोटानं जोपर्यंत मशीन फिरत नाही तोपर्यंत त्याला गिरेस लावला जात नसतो. अशा पद्धतीमध्ये आपण पूर्ण मटेरियल सुट सुट करून आयलिंग, ग्रेसिंग, वर्किंग पूर्ण आत्ताच क्लिअर केलेला असतो. त्यामुळे मशीनला आमची आम्हाला पूर्ण गॅरंटी आहे की वर्षभर तरी तुम्हाला एक रुपया खर्च येणार नाही. आपली जी सर्व मशीन आहे पूर्ण फिटिंग केली जाते ह्या पद्धतीमध्ये, पूर्ण कव्हर वगैरे लावून. इंजन ज्याला बिल्ड करायचं आहे त्यांना इंजन आपण बसवून देतोय. मोटर ज्याची बिल्ड करायची आहे मोटर बसवली जाते. पूर्ण मशीन रॅपिंग करून पूर्ण मशीन टेस्टिंग केल्याशिवाय इथून वर्कशॉपमधनं बाहेर पडत नाहीये. पूर्ण मशीन टेस्टिंग केली जाते. आता तुम्हाला